नमस्कार, कशा आहात तुम्ही? मी पण मजेत आहे. संपदा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण आहे की आज इकडं खूप दिवसांनी पाऊस आलेला आहे आणि एकदम चांगला पाऊस झाला आहे. तर म्हटलं छोटासा ब्लॉग बनावं, तर नक्की व्हिडिओ बघा माझा. आज एकदम भारी पाऊस झाला, एकदम जोरात. बघा किती पाऊस झालाय, मस्त. खूप गरम होत होतं, तर पाऊस आलाय, एकदम भारी वातावरण झाले.
हे बघा, आता माझी मम्मी चालली पावसाची मजा घ्यायला. आम्हाला ठेवले आता आणि चालली मजा करायला. बघू शकता.
हे बघा आमचा ओमकार पावसात भिजायला लागलाय. ओमकार इकडे लवकर लवकर ये. बस झाला आता, बस ये इकडं, ऐकत जाय. सर्दी झाली तर ओरडते पप्पा परत मला. बघा ही मुलगी कशी एन्जॉय करते पाऊस. अगं बाई किती खेळती पाणी, बापरे. तर पावसात भिजून एकदम मजा आली, ओमकार पण भिजला. तर आमचा हा ब्लॉग नक्की बघा. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.